नमस्कार शेतकरी मित्र, हे आहेत माझे बंधुराज भागवत रामराव धस. हे आमच्या शेतीचे सर्वे सर्वा आणि हेच पूर्ण शेती वाहतात. काय करता इथं?
रोटावेटर चालू आहे.
रोटावेटर काय होतं या रानामध्ये?
या रानामध्ये राजमा पीक होतं.
किती क्षेत्र आहे सगळं?
हे सगळं 2.5 एकर क्षेत्र आहे.
बरं, 2.5 एकरात राजमा होता का मग?
हो, 2.5 एकरामध्ये होतं.
आणि कोणता राजमा होता?
फुलेवरून.
कोणत्या कंपनीचा काय?
महाबीज कंपनीचा होता.
बरं, हे राजम्याच्या अगोदर काय पेरलं होतं?
राजम्याच्या अगोदर सोयाबीन होतं.
बरं, सोयाबीनचं किती निघालं सोयाबीन या रानात 2.5 एकरात?
सोयाबीन 30 क्विंटल निघालं.
30 क्विंटल.
हां,
बरं, आता राजमा सोयाबीन काढल्यानंतर कधी पेरला होता?
15 ऑक्टोबरला.
15 ऑक्टोबरला. मग राजमा का पेरला?
हरभऱ्याला खूप दिवस लागतात आणि वर्षभरामध्ये सोयाबीन आणि हरभरा दोनच पिकं निघतात, त्यामुळे राजम्याचं पीक घेतलं. आता राजमा संपला, आता उन्हाळी बाजरी आणि तीळ करायचा आहे.
आता तुम्ही राजमा पेरला, किती राजमा झाला तुम्हाला या 2.5 एकरामध्ये?
2.5 एकरामध्ये 25 क्विंटल झाला.
25 क्विंटलहून काय भावानं विकला का तुम्ही?
हा, विकला.
बरं, काय भाव?
59 रुपये.
59 रुपये किलो, म्हणजे 5900 रुपये क्विंटलला.
हां, 5900 रुपये
क्विंटल. राजम्याला खर्च किती आला होता?
राजम्याला खर्च एक अंदाजे, हां, कॅल्क्युलेशन केलं तर 18,000 रुपयापर्यंत खर्च आला सगळा.
बरं, म्हणजे साधारणतः तुम्हाला 40,000 रुपये एकरीचं नेट प्रॉफिट मिळालेलं आहे राजम्यामधून.
हो हो.
आणि याच्यानंतर आणखी तिसरं पीक तुम्ही वर्षभरामध्ये घेणार आहेत.
हां
आता बाकीचे जे राजमे पेरले होते लोकांनी, इतर कुठले कोणता ब्राझील आणून कोणी वाघ्या फुग्या काय आणखी फलाना बेचताना, तर तो राजमा चांगला का वरून राजमा चांगला?
हां हां. वरून राजमा चांगला, कारण की दुसरे जे मार्केटमध्ये बियाण्यामध्ये फसवेगिरी होती लोकांची, त्यामुळे गावातील जवळपास 75% पीक राजम्याचं फेल गेलेलं आहे. बियाणं बाहेर बाजारामधून जे मिळतंय ते बियाणं दर्जेदार नसल्यामुळं एकरी 2-3 क्विंटलपर्यंतच उतारा आलेला आहे आमच्या शेजाऱ्यांना वगैरे.
उतार कमी येण्याचं काय कारण?
बियाणं ओरिजिनल नसल्यामुळं, चांगलं बियाणं.
आणि त्या बियाण्यात काय फॉल्ट दिसले का?
हां, फॉल्ट दिसला.
काय होते फॉल्ट?
याला सारखा नुसता लांबला ते.
याला सारखा लांबला, त्याच्यामुळं शेंग लागली नाही.
हां, त्याच्यामुळे शेंग लागली नाही आणि खूप याला सारखी वाढ झाल्यामुळं त्याला खालून उंदरं लागली आणि सगळंच पीक 80% पीक ह्याच्यात गेलं, नुकसानीमध्ये गेलं.
आता हे बाजरी पेरताय तुम्ही, तुमची बाजरीचा कधी अनुभव याच्या अगोदरचा काय?
याच्या आधी 2 वर्षापूर्वी बाजरी पेरली होती.
एक एकरमध्ये 25 क्विंटलपर्यंत उतार येतो बाजरीचा, उन्हाळी बाजरीचा.
आणि तिळामध्ये काय?
तीळ.
तिळामध्ये काय उताराचा अंदाज?
5 क्विंटलपर्यंत एकरी उतार येतो तो या तिळाचा, उन्हाळी तिळाचा.
चालू आहे तुमचा. सांगायचं तात्पर्य असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये पीक पद्धती मागच्या 3-4 वर्षापासून बदलत चाललेली आहे आणि राजमा पिकानं हरभरा पिकाची जागा बऱ्यापैकी घेतलेली आहे आणि हे राजमा पीक जे आहे शेतकऱ्यांना दिवसेंदिवस फायद्याचं ठरत आहे. आता कालच आम्ही आमच्या घरचा राजमा विकलेला आहे. हा 5900 रुपये प्रति क्विंटलनं विकला आहे. 2.5 एकरामध्ये जवळपास 26 क्विंटल राजमा झाला आहे. या चित्रफितीच्या माध्यमातून मी महाबीजसारख्या संस्थेलाही एक आवाहन करतो की त्यांनी या राजमा पिकाच्या बीजोत्पादनामध्ये वळावं आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना राजम्याचं जातीवंत बियाणं उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून भविष्यामध्ये यावर्षी जसे शेतकरी राजमा पिकाच्या बियाण्यामध्ये फसलेले आहेत, तसेच पुढील कालावधीमध्ये शेतकऱ्याची फसगत होणार नाही. आणि महाबीजचं नावसुद्धा शेतकऱ्यांची कंपनी आहे, तर शेतकऱ्यांसाठी असलेली कंपनी म्हणून आणखी नावारूपाला येणार आहे. त्यामुळं महाबीजनं या राजम्याच्या बियाण्याचं उपलब्धी मोठ्या प्रमाणावर करून द्यावी असे मी आवाहन करतो. या क्षेत्रामध्ये हे उत्पादन येण्याचं कारणच हे आहे की महाबीजमार्फत गेल्या वर्षी जे थोड्या प्रमाणामध्ये वरुण या जातीचं राजम्याचं बियाणं उपलब्ध झालं होतं, तर त्या वरुण बियाण्याची जी अनुवांशिक शुद्धता होती ही 100% असल्यामुळं या क्षेत्रामध्ये कुठेही भेसळ आढळून आली नाही आणि वेल वर्ग असा प्रकार कुठेही दिसला नाही. त्यामुळं उत्पादनाची शाश्वती आपल्याला या शेतातून मिळालेली आहे आणि शाश्वत उत्पादन मिळालेलं आहे.